Reshma क्रिएशनमध्ये माझा सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार. मी तुम्हाला आज श्रावण महिन्याची एक कहाणी सांगणार आहे. ती म्हणजे पूर्वी दर सोमवारी कहाणी वाचत, पण आता काळ बदललेला आहे. आता कोणी काही म्हणजे फारसं काही कहाण्या बिण्या वाचत नाही, पण त्यातलीच एक कहाणी आहे. एक आटपाट नगर होते, तेथे एक राजा होता. आणि त्या राजा होता आणि तिथे एक महादेवाचं देऊळ होतं. त्याचा गाभारा गच्च दुधाने भरतच नसायचा. किती सगळ्यांनी दूध टाकलं तरी तो गाभारा खालीच खालीच होता. तर राजाने सगळ्यांना दौंडी पेटवली की कोणीही घरात दूध तूप ते खाऊ नये आणि दूध या गाभाऱ्यात टाकावे. महादेवाचा गाभारा भरल्याशिवाय कुणी दूध पिऊ नये किंवा काही पदार्थ करू नये किंवा खाऊ नये. सर्वजण तिथे मोठ्या मोठ्या किटल्या भरून भरून दूध ओतू लागली, पण गाभारा काही भरत नव्हता. त्या गावात एक म्हातारी राहत होती. तिला 2-3 सुना होत्या, नातवंड होते. तिने काय केले, सर्व मुलांना भरपूर दूध दिले, सुनांनाही दूध भाकरी असे सर्व खायला लावले आणि उरलेले वाटीभर दूध ती घेऊन आली गाभाऱ्यात. आणि तिला अडवले शिपायांनी की तू एवढंसकच दूध कसं काय आणलं? तर ती म्हटली मी सगळ्यांना खायला घातलं. म्हणे आता तुला राजा पकडून नेईन. ती म्हटली मला एवढं दूध तर टाकू द्या, मग मला कुठे न्यायचं ते न्या. मग तिने गाभाऱ्यात दूध टाकलं. गाभाऱ्यात दूध टाकल्यावर गाभारा गच्च भरला. सर्वांना आश्चर्य वाटलं की गाभारा कसं काय भरला. मग ते राजापर्यंत गेले की ह्या म्हातारीच्या दुधामुळे गाभारा भरला. ती म्हटली मी सगळ्यांना पोटभर खाऊ दिलं आणि नंतर मी ते दूध उरलेलं आणलं आणि गाभाऱ्यात ओतलं आणि गाभारा भरला. अशा प्रकारे मग लोकांच्या लक्षात आलं की देव म्हणत नाही की तुम्ही उपास तापास करा, भरपूर खा आणि उपवास करा. ज्याला उपास निघत नाही, कुणी आजारी अशांनी बळच उपवास करू नये, अशक्त आहे अशांनी बळच उपवास करू नये. ज्याला होतं त्यांनी करावं आणि ज्याला होत नाही त्यांनी एवसक जरी नैवेद्य दिला आणि उपाशी जीवन खाऊन जरी देवाला काही जरी दाखवला नैवेद्य तरी देवाला तो हे असतो. कोणताच देव म्हणत नाही की तुम्ही उपवास करा. धन्यवाद. माझी कहाणी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.